शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई. शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई.
शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई. शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई.
हा, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर. कोणी म्हणतं 16 वर्ष धोक्याचं, ऐका, 16वं वर्ष उलट मोक्याचं असतं. शिवबाने केला विचार, जमविले मावळे वीर, स्वारी करून कोंढाण्यावर घोरपड लावली गडाला, तान्हाजी गडावर आला, स्वारी करून कोंढाण्यावर. हे चरित्र तुमचं आमचं नाही महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र नाव जरी आपल्या कानावर आलं तर अंगावर शहारे उमटतात. हे खरी ताकद आहे. परमार्थात राहणं वेगळं, परमार्थात राहून परमार्थासारखं वागणं वेगळं. शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई.
शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई.
वा दादा.
शिवबाला सांगे जिजाबाई कोंढाणा किल्ला तू घेई.